धन्यवाद. दिवाळी आलेली आहे आणि दिवाळी म्हणजे आनंदाचा सण. आपल्या हिंदू मराठी लोकांच्या प्रत्येकाच्या घरात दीप उत्सव आणि उत्सव असतो. परंतु ही दिवाळी साजरी करत असताना, फटाके वाजवत असताना, दिवाळी साजरी करत असताना आपण सर्वांनी भान ठेवून ही दिवाळी साजरी केली पाहिजे. कारण फटाके हे ज्वलनशील आहेत आणि ते फटाके उडवताना लहान मुलांकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे. अशा प्रकारची दिवाळी ही चांगल्या प्रकारे जावी म्हणून मी सर्व नागरिकांना, ऐरोलीकरांना, सेक्टर 5, 6, 7, 8, 9, दिवागाव परिसर जो आहे हा ऐरोलीकर परिसर आहे. त्या सर्वांना, लहान थोरांना, ज्येष्ठांना, त्या सर्वांचे आशीर्वाद मला कायम लाभतात. त्या सर्वांना मी दिवाळी सुखाची, समृद्धीची, आनंदाची भरभराटी जावो, आपल्या घरात आनंदी आनंद लाभो, अशीच आई लक्ष्मीचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.